भद्रावती तालुक्यातील चोरा येथे 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृत्यू हा अतिशय दुर्दैवी असून संशयास्पद सुद्धा आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती मृतक मुलीच्या आईवडिलांकडून तसेच संबंधित यंत्रणांकडून घेतली आहे. मृतक मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने अतिशय गांभीर्याने या प्रकरणाचा तपास करून अहवाल सादर करावा, असे निर्देश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले.
भद्रावती तालुक्यातल्या चोरा या गावी एका 14 वर्षाच्या पोरीची बलात्कार होऊन तिची हत्या की आत्महत्या आत्ता संशयास्पद आहे. जर PM report असं म्हणतो की तिची हत्या, तिचा जो मृत्यू आहे तो पाण्यात बुडून झाला. जर तिचा मृत्यू पाण्यात बुडून झाला तर तिच्या नाकातून तोंडातून रक्त येण्याचं काय कारण आहे, हे मला संशयास्पद वाटते. आणि त्यामुळे मी ज्या कोणी PM केलेला आहे, पोस्टमॉर्टम केलेला आहे, त्या समितीच्या प्रमुखांना आयोगाच्या समक्ष बोलावणं धाडलेलं आहे. त्याच पद्धतीनं पोलीस तपासामध्ये अनेक पद्धतीचा लॅकुना राहिलेला आहे. मृतक मुलीच्या आईनं ज्या 9 जणांवरती संशय व्यक्त केलेला आहे, या सगळ्यांच्या टेलिफोनचे CDR, आरोपीचे CDR, मुलीचे CDR आणि या सगळ्यांचे चॅटबॉक्स हे देखील तपासण्याचे निर्देश मी पोलीस विभागाला, इथल्या ज्या IPS अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं आत्ता मागच्या संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये पोक्सोच्या घटनांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये किती घटना त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याचा तपशीलवार अहवाल, त्यांना रिलीज केलेली मदत याचा देखील अहवाल आढावा मी आजच्या बैठकीत सांगितलेला आहे. माझी अडचण अशी आहे किंवा मला दुःख असं आहे की आयोग इथे येणार होता हे माहिती असताना देखील जिल्हा प्रशासनानं तशा पद्धतीची कोणतीही तयारी दाखवलेली नाही. ही माझ्यासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. ती आमच्या नाराजीचं कारण आहे. पोलीस प्रशासनानं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे त्याची शिफारस करावी आणि त्याचं तपासणी करत 3 लक्ष ते 10 लक्ष रुपयापर्यंतची मदत जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्याच्या मार्फत ती करावी, अशा पद्धतीची कायदेशीर तरतूद आहे. परंतु दुर्दैव असं आहे की अशा कोणत्याही पद्धतीची आकडेवारी आत्ताच्या घडीला जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही.